नमस्कार, Shramik Lokjaniv News Live मध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आपण पाहता श्रमिक लोक
आहोत देगलूर तालुक्यातील मोजे शेळगाव येथे, नरसे शेळगाव येथे. आपण पाहिलेलं आहे की या शहापूर परिसरामध्ये खूप मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी आणि ढगफुटी सदृश्य परिस्थितीमुळे शेतीची खूप मोठ्या प्रमाणात नुकसानी झालेली आहे. शेळगाव या गावातल्या तर जवळपास 50% लोकांना गाव सोडून देगलूरला आत्ता न्यावं लागलेलं आहे. ही परिस्थिती आपण पाहिली आहे. माझ्यासोबत आता या परिसरातले अनेक शेतकरी मंडळी इथे आहेत की या अतिवृष्टीमुळे अक्षरशः पिकांची खूप मोठ्या प्रमाणात नुकसानी झाली. पिकं अक्षरशः वाहून गेलेली आहेत. पिकं तर पिकं, शेतीतली माती सुद्धा वाहून गेलेली आहे. ही झालेली खूप मोठ्या प्रमाणात नुकसानी ही खरे तर आता याची भरपाई होणं अवघड आहे. तरी पण याच्याकडे शासनाने संवेदनशीलपणे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. शेतीची नुकसानी झालेली आहे, त्याचबरोबर गावांना, लोकांना गाव सुद्धा सोडावं लागत आहे. या अशा परिस्थितीमध्ये शासनाने याच्याकडे संवेदनशीलपणे पाहून मोठ्या प्रमाणात तात्काळमध्ये, म्हणजे आता पंचनामे किंवा पाहणी दौरे याचे सोपस्कार न करता शेतकऱ्याला कशा पद्धतीने या परिस्थितीतून बाहेर काढता येईल यासाठी आपण शासनाने पुढाकार घेणं गरजेचं आहे. माझ्यासोबत शेतकरी आहेत, आपण त्यांच्याकडूनच आपण मत जाणून घेऊया. काय नुकसानी झाली आहे बोला.
आपल्याकडे सोयाबीन, तूर वगैरे सगळे नुकसान झाले आहे साहेब.
अगदी शेतकरी ज्या पद्धतीने सांगतायत की सोया म्हणजे खरीपची जी पिकं आहेत, म्हणजे मूग उडीद अक्षरशः हातातोंडाशी आलं होतं ते सुद्धा वाहून गेलेलं आहे. आणि त्याचबरोबर जे काही शेतात पिकं आहेत ते म्हणजे प्रमुख पीक सोयाबीन, तूर ही सुद्धा पिकं अक्षरशः आता पाण्याखाली वाहून गेलेली आहेत. म्हणून तात्काळ शासनाने याच्यात कुठल्याच प्रकारचे पंचनामे, पाहणी दौरे याची कुठलीच नौटंकी न करता तात्काळ मदत जाहीर करावी आणि ओला दुष्काळ जाहीर करून मोठ्या प्रमाणात शेतकऱ्यांना आत्ता मदत देणं गरजेचं आहे. धन्यवाद.